रक्षाबंधनसाठी आली होती माहेरी. माहेरी आली त्याच्यामुळे आता आलो आहे शेतावरच्या घरी. शेतावरच्या घरी आम्हाला सगळ्यांना फार आवडतं. तिथे कसं शेताचं छान वातावरण पण बघायला मिळतं आणि छान मस्त निसर्गाचा अनुभव घेता येतो छानसा. आणि इथे श्रियाच्या पप्पांनी ही गाडी धुण्यासाठी एक मोटार मागवलेली, त्याचं एक्सपेरिमेंट इथे चालू होतं आणि मग ते धुवत होते गाडी. आणि त्याच्यानंतर घरी होते हे आंबाडे. तुमच्याकडे काय म्हणतात मला माहिती नाही, पण आईने हे छान मिठाच्या पाण्यामध्ये मुरवत ठेवले होते आणि बघता क्षणी असं तोंडाला पाणी सुटतं आणि खावंशी वाटतं. म्हणून मी आईला म्हटलं की थोडेसे डब्यामध्ये घे, शेतावर गेल्यावर मी निवांत खाईन. श्रियाला देण्याचा प्रयत्न करत होती, पण तिने काय ते नाही, तिला म्हणजे लहान मुलांना काय आवडतं ते. खूप छान मस्त तोंडाला आतासुद्धा पाणी सुटतंय माझ्या. आणि नंतर श्रियालाही मिळाली होती रक्षाबंधनला गिफ्ट पर्स आणि ती काढतच नव्हती. छान सगळी लिपस्टिकसुद्धा तिला रक्षाबंधनला गिफ्ट आली होती, ते सगळं घेऊनच फिरत होती. आजच्या जेवणासाठी हा मेन्यू होता, करायचा होता. प शेतात गेलो होतो, काकडी पप्पा देत होते, कुठे कुठे नुकताच आल्या होत्या त्या काढून देत होत्या. असेच नवनवीन व्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.